आजचा उद्घाटन समारंभ ऐतिहासिक आहे आणि ज्या सावित्रीबाईंच्या नावाने हे कॉलेज उभं केलेलं आहे ती सावित्रीबाई फुलेंचं एक स्मारक आमच्या अहिल्याश्रमच्या प्रांगणात आहे. म्हणजे पहिली ज्या अठरा शाळा काढल्या होत्या त्यापैकी एक शाळा आमच्या अहिल्याश्रमच्या प्रांगणात सावित्रीबाईंनी केल्या होत्या आणि त्या सावित्रीबाईंच्या नावाने आत्तापर्यंत महाराष्ट्रात कुठेही कॉलेज नव्हतं. तर ते कॉलेजची परमिशन माननीय आमचे म मंत्री केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले आणि आमच्या नेत्या स सीमाताईजी आठवले यांच्या प्रयत्नांमुळे हे कॉलेज उभं राहिलेलं आहे. त्यामुळं आम्हाला फार आनंदाची गोष्ट आहे आमच्या शेवाळे फॅमिलीला आणि आमच्या कॉलेजला पण.
कॉलेजमध्ये आर्ट्स, कॉमर्स आणि कम्प्युटर सायन्स हे तीन स्ट्रीम्स आहेत.
अजून अजून
खरं म्हणजे आज आमच्या पक्षातले जुने जाणते जे पॅन्थरपासून साहेबांच्या पाठीशी उभे राहणारे टी एम डी शेवाळे सर, जे ज्यांच्याशी आमचा एक फॅमिली म्हणा, एक घरगुती असा संबंध होता. माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा आम्ही प्रथमच त्यांच्या पहिल्या हॉटेलवर जाऊनच आम्ही तिथूनच सुरुवात केली होती. आणि त्यांच्या स्वप्नातील आज एक कॉलेज उभा राहते, तर त्याच्या मागे त्यांच्या सुनांची, त्यांच्या मुलांची, त्यांच्या मुलींची खूप मेहनत आहे. आणि जे कॉलेज जेव्हा आता ह्या प्रांगणात उभा राहतं तर आल्या आल्या मी विचारलं की हा एवढा एवढा मोठा परिसर हा कसा काय तुम्हाला, म्हणजे आज तुम्हाला माहिती आहे की जागा घेणं किती अवघड आहे. तर त्यांच्या आत्ता मला मुलींनी सांगितलं की त्यावेळच्या काळामध्ये फक्त एक अंगठी देऊन ही जागा घेतली होती, इथे दूध द्यायला यायचे शेवाळे सर, म्हणजे
शेवाळे सर नाही, त्यांचे इथले सरपंच आमच्याकडे दगडे त्यांच्याकडून
इथले सरपंच म्हणा किंवा की किती मोठे, म्हणजे तेव्हापासूनची जागा जतन करून ठेवलेली आहे. आणि ह्या परिसरामध्ये आज खूप मोठी इमारत भव्य दिव्य अशी उभा राहिलेली आहे. आणि आज त्यांच्या मुलांनी आणि त्यांच्या नातवांनी हे स्वप्न साकार करून दाखवलेलं आहे की आज कॉलेजचं उद्घाटन होतं आहे, की तिथे एक सायन्स पण शिकवलं जाईल. आज तुम्हाला माहिती आहे कॉम्प्युटर सायन्सची किती महत्त्वाची गरज आहे मुलांना शिक्षणाची, कॉम्प्युटरची, त्याची व्यवस्था होणार आहे. बी कॉम, बी ए अशी मुलं येणार आहेत. आता बारावीचा नुकताच रिझल्ट लागेल, तर आता ॲडमिशन सुरू होतील. तर मला त्यांना मी म्हणजे मी आशा व्यक्त करते की या कॉलेजमध्ये भरभरून मुलांनी ॲडमिशन घ्यावं आणि चांगल्या पद्धतीने ज्ञानाचा प्रसार आणि शिक्षण या ह्यांच्या म्हणजे आमच्या ह्या फॅमिलीच्या मार्फत व्हावं आणि मुलं चांगल्या प शंभर टक्के रिझल्ट लागावा आणि इथून चांगल्या पद्धतीने मुलं घडवून देशाचं नाव करतील अशा पद्धतीने मुलं इथे येतील अशी मला आशा व्यक्त म्हणजे मी आशा व्यक्त करते.
ॲडमिशन ऑनलाईन प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद सुद्धा मिळत आहे आणि लवकरच आता जून जुलैपासून आमचं हे नवीन कॉलेज सुरू होणार आहे.
ॲडमिशनला सुरुवात केलेली आहे.
आज या ठिकाणी उपस्थित आमच्या केंद्रीय रामदासजी आठवले यांच्या पत्नी सीमाताई आठवले उपस्थित आहे. त्याचप्रमाणे आमच्या डी सी मिशन संस्थेचे जनरल सेक्रेटरी विशालभाऊ शेवाळे, आता नवनिर्वाचित आमचे सिद्धार्थ शेवाळे खजिनदार, त्याचप्रमाणे आमचे वडील जे त्यांच्या प्रेरणास्थानानेच हा सर्व वास्तू उभा क उभारण्यात मोठा हात आहे, असे फुले शाहू आंबेडकर विचार चळवळीचे एम डी शेवाळे साहेब, जे की आपल्या रामदासजी आठवले साहेबांच्या राष्ट्रीय कोषाध्यक्षपदसुद्धा त्यांनी भूषवलेलं होतं. त्याचप्रमाणे पन्नास ते साठ वर्ष आपल्या आयुष्यातील त्यांनी डिप्रेस क्लास मिशन सोसायटीमार्फत तळागाळातील लोकांना शिक्षण देण्यासाठी प्रयत्न केला होता. त्यांच्याच अथक प्रयत्नांचा हा परिणाम म्हणून आज या ठिकाणी आपल्याला या शैक्षणिक चळवळीचाच एक भाग म्हणून हे एक वट वटवृक्षाचं एक छोटंसं एक फांदी निर्माण झालेली आहे नवीन, आणि याचं पुन्हा एकदा मोठ्या वटवृक्षात नक्कीच रूपांतर होईल. तर सावित्रीबाई फुलेंच्या नावाने या ठिकाणी पिसोळीमध्ये कॉलेज व्हावं यासाठी आमच्या विशालभाऊ शेवाळ्यांना भाऊंना आमच्या वडिलांनी जे शेवटच्या क्षणापर्यंत त्यांची तळमळ होती ती साक्षात करण्यासाठी आज विशाल भाऊंचे अथक प्रयत्न आहेत आणि त्यांच्या मागे रामदासजी आठवले सीमाताईंचा आशीर्वाद आहे. त्या आशीर्वादानं हे कॉलेज उभं राहिलं आहे आणि लवकरच या ठिकाणी मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणावर जे दादांचं स्वप्न होतं एम डी शेवाळेंचं, पूर्वेकडचं ऑक्सफर्ड या ठिकाणी व्हावं आणि शिक्षणाची गंगा इथपर्यंत वाहती यावी, हे साक्षात होत आहे.